खूप सुंदर आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला बोटनेक गळ्याची डिझाईन शिकवणार आहे. तर हर्टमध्ये ही डिझाईन आपण तयार केलेली आहे, बोटनेकमध्ये आहे बरं का. तर बघा वरती आपला हाफ गळा असतो आणि त्याच्यानंतर खाली वेगवेगळ्या गळ्याचे आकार असतात बोटनेकमध्ये. ठीक आहे, चला तर सुरुवात करूया मैत्रिणींनो. तर अस्तरवरती आपण वरचा गळा कटिंग करून घेतला होता 3.5 इंचाचा, म्हणजे शोल्डर आणि मुंडा आणि तसेच गळा रुंदी ही जास्त असते बोटनेकमध्ये. तर बघा 3.5 गळा रुंदी होती, तो बॉक्स मी आखून घेतला. आता खाली बघा आपल्याला जेवढा गळा पाहिजे म्हणजे खालच्या बाजूला जेवढी पट्टी पाहिजे तेवढी त्याच्यामध्ये 1 इंच एक्स्ट्रा ठेवायचं शिलाईसाठी आणि खून करून घ्यायची. आता वरती जेवढा आपण 3.5 इंच गळा रुंदी घेतली तीच आपल्याला इथं टाकून घ्यायची आणि हा बॉक्स तयार करून घ्यायचा. ठीक आहे, त्याच्यानंतर आपल्याला हर्ट नेकला इथं आकार देऊन गळा कटिंग करायचा आहे. त्यासाठी काय करायचं हे बघा, इथं आपल्याला 1 ते 1.5 इंचावरती खून करून घ्यायची. हे पहा अशी मी 1.25 वरती टाकून घेतली. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, हर्टला आकार द्यायचा आहे. तर बघू शकता खूप सुंदर असा आपला हर्टला आकार आलेला आहे आणि जसा आपण हा आकार दिलेला आहे तसंच आपल्याला काय करायचं आहे, हे कटिंग करायचं आहे. तर खूप सुंदर असा आपला गळा इथे कटिंग होणार आहे. प्रत्येकीने व्हिडिओला लाईक करायचंय हा. तर बघा एकदम सुंदर असा आपला गळा हर्टमध्ये कटिंग झालेला आहे. आता पुढची प्रोसेस बघूया आपण. तर मैत्रिणींनो शिलाई ते सगळं व्यवस्थित मी तुम्हाला डिटेल्समध्ये सांगणारच आहे. आता काय करायचं, साडीचा कपडा असेल तर बघा असे चौकोनी बॉक्स काढायचे, लांबी रुंदी 3 इंच ठेवायचे आहे आणि अशा पद्धतीने भरपूर असे हे तुकडे काढून घ्यायचे. त्यानंतर बघा फूल तयार करायचे. तर कोणत्याही एका कापडाला काय करायचं, एका साईडने कोपऱ्याकडून आपल्याला असं दुमट टाकायची, गोल राऊंडमध्ये आपल्याला हे असं दुमडायचंय. हे बघा आता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने दुमडायचं आहे. हे पहा असं, हे पहा असं आणि असं. आता इथं आपल्याला हे टिच करून घ्यायचंय. अशा पद्धतीने आपल्याला जेवढे आपण कपडे लागणार आहेत म्हणजे हे जे सगळे फुलं लागणार आहेत तेवढे आपल्याला हे इथं करून घ्यायचे आहेत. मी तुम्हाला 2-3 दाखवते, तुम्ही त्या हिशोबाने काय करायचं, जेवढे तुम्हाला लागणार आहेत तेवढे तुम्ही काढायचे असतात. तर बघा मी इथं 2 करून दाखवले तुम्हाला. आता हे पण मी टिच करून घेते. तर बघू शकता खूप सुंदर मी असे टिच करून घेतलेले आहेत हे फुलं. आता जास्तचा कपडा होता तो कटिंग करून घेते मी. फक्त आपल्याला जी डिझाईन आहे फुलाची म्हणजे पाकळीची ती लागणार आहे. तर बघू शकता खूप सुंदर आणि बहुत सारे म्हणजे खूप सारे आपण इथं फुलं तयार करून पाकळ्या तयार करून घेतल्यात. आता अस्तरच्या एका बाजूला आपल्याला हे अशा पद्धतीने लावायचं आहे.
एक एक पाकळी करत आपण पूर्ण हर्टला म्हणजे गळ्याला आपण हे पाकळ्या लावून घ्यायच्या आहेत, म्हणजे शिवून घ्यायच्या आहेत लगेच बरं का. तर बघा व्यवस्थित असं सावकाश मी स्टिच करण्यासाठी आपल्या सुई खाली एकदम सुरुवातीपासून व्यवस्थित ठेवायचंय. हे बघा आपल्याला काय करायचंय, सरळ बाजू आहे म्हणजे जी फुलाची पाकळी आहे ती खाली ठेवायची आहे सरळ जी, आणि उलटी साईड आहे ना आपली पाकळ्यांची ती आपल्याला म्हणजे जी पाकळी आहे ती आपल्याला गळ्यावरती पालथी टाकायची. पालथी म्हणजे उलट्या बाजूने हे पाकळ्या आपल्याला काय करायचंय पूर्ण गळ्याला स्टिच करून घ्यायच्या आहेत बरं का उलट्या. त्यानंतर आपोआप सरळ होणार आहे, ते मी तुम्हाला पुढे दाखवते. तर बघा पूर्ण गळ्याला आपल्या ह्या पाकळ्या ज्या आहेत त्या स्टिच करून झालेल्या आहेत अस्तरवरती. आता आपल्याला इथं काय करायचंय, आपला जो ब्लाऊजचा कपडा होता त्यावरती हे स्टिच केलेले जे होतं गळा तो आपल्याला असा पालथ्या पद्धत म्हणजे असा पालथा ठेवायचा आहे, म्हणजे उलटा ठेवायचा आहे आणि पूर्ण जे हर्टनेक आहे त्याच्या कडेने आपल्याला ही शिलाई मारून घ्यायची आहे. तर बघा व्यवस्थित शिलाई मारायची आहे मैत्रिणींनो, अजिबात घाई गडबड करायची नाही, कारण जो आपला हर्टचा आकार आहे गळ्याचा तो खूप सुंदर यायला पाहिजे. म्हणून काय करायचं एकदम सावकाश, आणि आपण ह्या पाकळ्या लावलेल्या असतात त्याच्यामुळे इथं जाड होत असतं, जाडसर कपडा शिलाई खाली येत असतो, त्यामुळे आपल्याला इथं शिलाई सावकाश मारायची असते. हां, तर बघा पूर्ण गळ्याला एकदम सावकाश मी ही शिलाई मारून घेतलेली आहे, तुम्ही सुद्धा एकदम सावकाश ही शिलाई मारून घ्यायची आहे. हां, तर पूर्ण गळ्याला आपली शिलाई मारून झालेली आहे सावकाश. आता आपल्याला जो आतला कपडा होता ब्लाऊजचा तो व्यवस्थित असा जेवढा आपला गळ्याचा आकार आहे त्या पद्धतीने आपल्याला हे कटिंग करून घ्यायचं आहे सगळीकडून व्यवस्थित. आणि हर्टचा आकार चुकता कामा नाही बरं का इथं. तर आतला कपडा आपला कटिंग करून झालाय. आता आपण इथे कोणे जे आपल्याला टोक यायला पाहिजेत त्यासाठी आपल्याला काय करायचं, छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत. हे बघा असे, कारण का तर इथं व्यवस्थित असा फिनिशिंगमध्ये आपला हा गळा पलटी होणार आहे त्यामुळे. तर आता आपल्याला काय करायचं, इथं जे अस्तरचा कपडा आहे त्या कडेने आपल्याला दाब शिलाई द्यायची आहे. तर बघू शकता ज्या पाकळ्या आहेत ते मी जो आपला मेन कपडा आहे ब्लाऊजचा त्यावरती ठेवलेले आहेत आणि फक्त आणि फक्त अस्तरचा कपडा जो आहे त्याच्या कडेने मी काय करते, दाब शिलाई देते. जसं की आपण हुकलुकाच्या पट्ट्या किंवा कंबरपट्टीला दाब शिलाई देतो त्या पद्धतीने ही शिलाई मारायची आहे. तर पूर्ण गळ्याला व्यवस्थित असं जेवढा व्यवस्थित आपला गळ्याचा आकार देतो आणि जेवढी आपण छान अशी शिलाई मारतो तेवढा आपल्या गळ्याला फिनिशिंग छान येत असते. तर इथे ना हर्टला आपला इथे एक कोना आहे तो पण व्यवस्थित पाहिजे. हां, तर बघा व्यवस्थित असं आपलं हर्टनेकमध्ये दाब शिलाई झालेली आहे.
आता आपल्याला काय करायचंय, ज्या पाकळ्या आहेत त्या आपल्याला आहे ना ब्लाऊज पिसावरती ठेवायच्यात, सरळ आपोआप सरळ होतात, कारण आपण अगोदर लावताना आपण ह्या पालथ्या म्हणजे उलट्या साईडने लावल्या होत्या अस्तरला. आता आपल्याला इथं बघा अशा पद्धतीने काय करायचंय, ह्या ब्लाऊज पिसावर टाकायच्या आणि कडनी शिलाई मारून घ्यायची पूर्ण आकाराला. तर पूर्ण जे पाकळ्या होत्या ते मी अशा सरळ करून त्याच्या कडनी शिलाई मारून घेते. आणि ही डिझाईन मी कॅनव्हास न लावता तयार करत आहे काय. तर पूर्ण आपला जेवढा गळा होता ना हर्टचा तेवढ्या गळ्याला आपली ही शिलाई मारून झालेली आहे कडनी. आणि इथे बघा टोक आहे ते पण एकदम व्यवस्थित आलेलं आहे बरं का. आता आपण इथे ना लेस लावून घेऊया एकदम कडनी आपल्याला, आणि एकदम छोटी लेस लावून घ्यायची आहे कडनी. इथे टोक आहे त्यामुळे आपल्याला जी लेस आहे त्याची आपल्याला प्लेट घ्यायची असते लेसची टोकावरती, कारण की व्यवस्थित अशी लेस फिरल्या पाहिजे. तर बघू शकता खूप जो आपला टोक आहे हर्टचा तो एकदम व्यवस्थित आलेला आहे. आणि इथे पण आपण अशा पद्धतीने हे लॉक करून घ्यायचे आहे. तर खूप सुंदर आपला गळा तयार झालेला आहे, तुम्हाला दिसत असेल. आता आपण काय करायचं, सगळीकडून शिलाई मारून एक्स्ट्राचा कपडा कटिंग करून टाकायचा. आणि आता आपल्या इथं पाठीचे टक्स आहेत, तर ते पाठीचे टक्स आपल्याला इथं टाकून घ्यायचे आहेत. तुमची जेवढी गळा रुंदी तर मी सांगत असते 4 ते 4.5 टकची रुंदी आणि उंची लहान साईजला 4 इंच, मोठ्या साईजला 4.5-5 इंच घेऊ शकता उंची टकची. आपले पाठीचे टक सुद्धा इथे होत आलेले आहेत. आता आपल्याला लावायचे आहे कंबरपट्टी. तर पहा इथे कंबरपट्टी पण मी तयार करून घेतली होती. तर ही कंबरपट्टी आपल्याला 2 इंच रुंदीला लागते, अर्धा इंच दुमडायची, 1.5 इंच बाकी राहते. तर अर्धा इंच आता टिच करताना जातं आणि जे बाकी राहतं 1 इंच रुंदीला आपली पट्टी ती आपल्याला पूर्णपणे उलट्या बाजूला पलटी करायची असते. तर पट्टी लावून झाल्याच्या नंतर दाब शिलाई द्यायची आणि आता सगळी पट्टी उलट्या बाजूला टाकून घ्यायची. तर इथे आपण ही शिलाई 5 नंबरची मारायची. पूर्ण ब्लाऊज झाला ना आपल्याला इथे हात शिलाई करायची असते, नंतर ही जी शिलाई आहे ती आपल्याला उघडायची असते. आता आपण जो वरचा गळा बाकी होता तो तयार करून घेऊया. त्यासाठी क्रॉसमध्ये आपण 1 इंच रुंदीची ही पट्टी काढून घ्यायची अस्तरची आणि सरळ बाजून ही पट्टी लावायची आहे पूर्ण गळ्याला. जो आपला वरचा हाफ गळा होता 3.5 इंच उंचीचा, इथे पण आपल्याला छोटे छोटे कट मारून घ्यायचे आणि पूर्ण पट्टी जी आहे ती आतल्या बाजूला टाकून घ्यायची आणि त्याच्या पाव इंच अंतरावरती शिलाई मारायची, किंवा तुम्ही कडेला मारली तरी चालेल, काय हरकत नाही.
तर जो आपला 3.5 इंच उंचीचा गळा होता वरच्या साईडचा, जो की आपला गळ्याला चिटकून असतो पाठीमागे मानेवरती, तो गळा तयार झाला. आता यावरती पण आपण लेस लावून घेऊया. लेस लावल्याने काय होतं, गळ्याला खूप छान असा लुक येत असतो. तर बघू शकता खूप सुंदर गळा तयार झालेला आहे आपला. आता इथे ना तुमच्या आवडीचे तुम्ही 2 पॅच लावू शकता. तर टीच पण सुद्धा तुम्ही इथं हातशिलाई करून टीच सुद्धा करू शकता. मी इथं 7000चा B7000चा गम घेतलेला आहे आणि व्यवस्थित चिटकतं असं बरं का. 7000च्या गमने खूप छान असं पॅच चिटकतात. तुम्ही इथं तुमच्या आवडीनुसार 2 पॅच घेऊ शकता आणि ते चिटकवू शकता. तर बघा एक चिटकवला मी, आता दुसरा पण खालच्या बाजूला चिटकवते. तर तुम्ही बघत असाल खूप सुंदर आणि एकदम 10 मिनिटांमध्ये मी तुम्हाला ही हार्ट नेक बोट नेकमध्ये डिझाईन दाखवलेली आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ येत राहतील. ठीक आहे, चला तर आजचा व्हिडिओ आवडला, भेटू लवकरच अशाच एका छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, बाय बाय, धन्यवाद.